सुप्रभातम. योगी म्हणजेच ब्रह्म. 18वे पाऊल, 10/3/2003. सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधक हो. आता पुढे निरूपण सुरू करतो. योगी म्हणजेच ब्रह्म. आकाशी विहरता खूण न सोडी, नभ आक्रमिता रूप न दावी, सर्व आहे पोटी परी गुण न दावी, ऐसा वैनतेय कधी माग न सोडी. दशेंद्रिया माझी मनश्रेष्ठ आहे, मनश्रेष्ठ आहे सोये देवची आहे, देव होऊनी जरी राहत आहे तरी त्यासी कोण कैसा मारत आहे. बुद्धी चंचल सदा चळत आहे, सदा चळत आहे, सदा ढळत आहे. मनाचा माहूत बुद्धीला अंकुश, तरी होत आहे बुद्धी निरंकुश. मनाचा माहूत बुद्धीला जागवी, बुद्धी जागरणे प्रज्ञेला पालवी. प्रज्ञारूपे बुद्धी जेव्हा जागत आहे तेव्हा सारे सारे तम निरसत आहे. बुद्धी पतित पतित आहे, मनाचे अंकुशी पावन होत आहे. ऐसी पावन बुद्धी निरंकुश आहे, निरंकुश बुद्धी पतित पावन आहे. मनाच्या रिक्ततेचा प्रकाश विषय वासनांनी भरलेल्या मनावर पडला की स्वतंत्र माणसाच्या स्वातंत्र्याला मोहित होऊन गुलामाने आपले दास्य टाकावे किंवा विसरून जाऊन आनंदित व्हावे. काही काळ स्वतः स्वातंत्र्याची चव चाखावी आणि त्यायोगे नंतर पूर्णतः दास्य झिडकारून टाकावे. तसे होते मनाचे नमन पाहिल्याने एखाद्या माणसाचे मनाचे नमन होते. आता मन म्हणजे विचाररहित अंतरिक्ष असते. जे अंतरिक्ष पूर्णतः प्रकाशमय असते. लख माळावर सूर्यप्रकाश ओसंडून वाहत असावा तसे असते न मन. न मन म्हणजे प्रकाशित पोकळी अंतरिक्ष, किंवा न मन म्हणजे नेहमीच्या मनामधीलच जो भरलेला भाग नाही असा अंतरिक्ष किंवा प्रकाशाने युक्त असा रिकामा भाग. या नमनाचा प्रकाश बुद्धीवर पडतो आणि जड विषयलांछित बुद्धी प्रज्ञेमध्ये परिवर्तित होते. प्रज्ञा म्हणजे निरक्षीर विवेक. कुणी म्हणेल की न मनाकडे पाहिल्याशिवाय का बुद्धीला न मनाचे सामर्थ्य कळले? म्हणजे असे की नमनाचे महत्व बुद्धीला कळत असताना बुद्धीपेक्षा न मन म्हणजे विचाररहित मन श्रेष्ठ कसे? याच्या उत्तरासाठी एक सोपे उदाहरण पाहू. आकाशाकडे शांत लक्ष पाहताना त्याची विराटता मनाला प्राप्त होते. येथे मनाने आकाशाकडे पाहणे अत्यंत महत्वाचे आहे किंवा जरूर आहे. म्हणून आकाशाहून मन श्रेष्ठ आहे असे म्हणता येईल का? नाही, निश्चितच नाही. त्याचे कारण असे की मन जोपर्यंत इतर लहान लहान क्षुद्र इंद्रियजन्य विषयांकडे पाहत होते तोपर्यंत ते त्या त्या विषयानुरूप क्षुद्र बनत होते. त्याने आकाशाकडे पाहिल्यावर ते आकाशच बनले. तेथे पाहण्याचे काम मनाने जरूर केले, मात्र आकाशामुळे मनात बदल झाला, ते विराट झाले. म्हणून मनाला आपल्याकडे पाहायला लावणारे, आकर्षित करून घेणारे आणि त्यात परिवर्तन करून मनाला विराटता प्राप्त करून देणारे आकाशच श्रेष्ठ म्हणावे लागेल. ज्यात परिवर्तन होते ते दुय्यम, आणि जे स्वतः अविकारी राहून इतरांना बदलवते ते श्रेष्ठ होय. पूर्वी क्षुद्र इंद्रियजन्य विषयही मनाहून श्रेष्ठ होते. आता मनाने आकाशाकडे पाहिले आणि ते विराट झाले, आकाश झाले. आता एक तर मन इंद्रियजन्य क्षुद्र विषयांकडे पाहणारच नाही आणि यदाकदाचित ते पाहिले तरी ते आकाशाचा स्पर्श त्याला प्राप्त झाल्यामुळे ते असे विषय शांत दक्षतेत साक्षीत्वात अशा पाहिल. म्हणजे एक तर मन विषयांकडे पाहणारच नाही आणि जरी पाहिले तरी आता त्याला आकाशाची विराटता प्राप्त झाल्यामुळे आता ते विषयांकडे पाहताना शांत दक्षतेत साक्षीत्वात तटस्थ राहून असे विषय पाहू शकेल. परिणाम एकच, आता मन विषयानुरूप बदलणार नाही, ते अविकारी राहील. आता विषय त्यांच्या क्षुद्रते सकट त्यांच्या त्यांच्या जागी राहतील आणि मन मात्र विराट, अचल, अढळ, अमर्याद, अविकारी राहील. आता मन आणि आकाश एकच आहेत. आता मन आणि आकाश एकच आहेत. मन हे आकाशा एवढेच विराट झाले आहे. म्हणून मन हे आता आकाश मन आहे. म्हणजे आकाश हेच मन किंवा मन हेच आकाश असे त्याच्यामध्ये सारुप्य आहे. वेगळ्या शब्दात ते मनोकाश आहे, म्हणजे मन हेच आकाश आहे. ब्रह्मातून आलेला किरण किंवा मनाच्या रिक्ततेतून आलेला प्रकाश मनाला नमन बनवतो, म्हणजे वर म्हटल्याप्रमाणे असे मन आकाश मन बनते. रिक्त मन भरलेल्या रिक्त मनामुळे भरलेले मन आकाश मन बनते, किंवा भरलेलं मन रिक्त मनाकडे पाहिल्यामुळे रिकामे होते आणि संपूर्ण मन मनोकाश म्हणजे मन हेच आकाश किंवा आकाश म्हणजेच मन, म्हणजे संपूर्ण मन मनोकाश म्हणजे पूर्ण आकाशासारखे बनते. त्याच नमनाचा प्रकाश बुद्धीवर पडतो, ती प्रज्ञा बनते. आता मनोबुद्धी यांच्या दर्जाविषयी श्रेष्ठ कनिष्ठतेविषयी शंका राहण्याचे कारण नाही. आधी मनाचे नमन व त्यातून बुद्धीची प्रज्ञा असे स्थित्यंतर किंवा भावांतर आहे. आता हे नमन किंवा विराट आकाश मन खरे तर विश्वमन असते. सारे सुवर्णालंकार सुवर्णाचे पोटी असावेत, सारे बुडबुडे पाण्याचे पोटी असावेत, सारे मृत्तिका घट मूलतः मातीतच असावेत, तसेच असते हे. सारी मने असे रूपाने या विश्वमनात असतात. पाण्यावर वेगवेगळेपणाने बुडबुडे दिसतात, सुवर्णाचे जागी वेगवेगळ्या रूपात सुवर्णालंकार दिसतात, मातीतून विविध आकारांचे घट साकारतात. अगदी त्याच पद्धतीने विश्वमनातून विविध मने साकारतात. म्हणजे विश्वमनातूनच विविध बहुआयामी कर्मे आचरणारी माणसे जन्मतात. विश्वमनातूनच त्रिगुणव्याप्त विश्व साकारते. विश्वमन निर्गुण निराकार म्हणजे सर्व गुण व आकारांचे एकत्व आहे, मात्र व्यक्तिमन सगुण साकार आहे. विश्वमन हे सर्व आशयांचा लय साधलेले, सर्व मनांचा मनोलय साधलेले आहे, एकत्व आहे, मात्र व्यक्तिमनात त्रिमिती आहे. ज्ञाताज्ञेय ज्ञान, द्रष्टादृश्य दर्शन, साक्षी साक्षात साक्षात्कार अशी त्रिमिती व्यक्तिमनात संभवते. मात्र विश्वमनात एकत्व आहे, ती एकमिती आहे, एक सूत्र आहे. विश्वमन समष्टी आहे, समष्टी दिसत नाही कारण ती अतिव्यापक असल्याने डोळ्यांना मेंदूला पेलवणारी नाही.
मर्यादित व्यक्तीच्या मर्यादित मनबुद्धीला विश्वमनाचे आकलन कठीण आहे. मात्र ब्रह्माच्या प्रकाशाने, रिक्ततेच्या प्रकाशाने विश्वमन जाणवू शकते. विश्वमनाची जाणीव म्हणजेच ऊर्जेची, शक्तीची जाणीव. ही जाणीव जेथून बाहेर पडते ते ब्रह्म होय. जे कधीही भरले जात नाही किंवा ज्यात काहीही किती भरले तरी रिक्तता उरतेच उरते ते ब्रह्म होय. असे असते केवळ न मनच, तेच ब्रह्म. न मन म्हणजेच विश्वमन किंवा ब्रह्म होय. जे अविकारी असते त्याचा आशय म्हणजे ऊर्जा किंवा शक्ती किंवा जाणीव होय. ब्रह्ममन किंवा विश्वमन जे अविकारी असते त्याचा आशय म्हणजे ऊर्जा किंवा शक्ती किंवा जाणीव होय. ब्रह्म आणि जाणीव किंवा ऊर्जा किंवा शक्ती, ब्रह्म आणि ब्रह्माची जाणीव, ब्रह्माची ऊर्जा किंवा ब्रह्माची शक्ती यांच्या खेळातून त्रिगुणयुक्त त्रिपुटीयुक्त जन्म मृत्यूरूपी रहाट गाडगे अनादि अनंतत्वाने फिरत राहते. म्हणूनच बुडबुडे, घट, सुवर्णालंकार, व्यक्ती या जात येत राहतात. त्यांच्या येण्या जाण्याला जन्म मृत्यू म्हटले आहे. जन्ममृत्यूच्या अधीन जे जे असते ते ते मिथ्या किंवा भ्रम होय. मात्र पाणी, माती, सुवर्ण, विश्वमन म्हणजे ब्रह्म आणि त्याची जाणीवरूपी ऊर्जा केवळ सत्य होय. पाणी, माती, सुवर्ण, विश्वमन हे सारे शब्द आहेत. जे जे अविकारी ते ते एकत्वाने ब्रह्म होय. जे जे ते ते यामधून द्वैताचे सूचन नसून त्यामधून खात्री, स्पष्टता यांचे सूचन आहे. अविकारी म्हणजे ब्रह्म हा आहे याचा मथितार्थ. विकारी ते मिथ्या किंवा भ्रम, म्हणून अविकारी ब्रह्म म्हणजे सत्य आणि म्हणून अविकारी ब्रह्म म्हणजे सत्य आणि विकारी जग म्हणजे मिथ्या किंवा भ्रम. म्हणजे न मन हेच ब्रह्म आहे, हेच सत्य होय. त्याच्या अधीन झालेली बुद्धी प्रज्ञेत परिवर्तित होते. त्यावेळी न मन म्हणजे प्रज्ञा असे एकत्व प्रस्तावित होते. म्हणून न मन म्हणजे कोरे मन म्हणजे ब्रह्म म्हणजे प्रज्ञा आणि म्हणजेच सत्य असा सिद्धांत प्रस्तावित झाला. म्हणून न मन म्हणजेच ब्रह्म म्हणजेच प्रज्ञा आणि म्हणजेच सत्य असा सिद्धांत प्रस्थापित झाला. आता हे न मन की जे विश्वमनच आहे आणि अर्थात ज्याचा आशय किंवा ऊर्जा म्हणजेच शक्ती अनंत अमर्यादित अफाट आहे, त्याला अशक्य असे काय असू शकते? अर्थात काही नाही. ते गरुडाप्रमाणे कुठेही जाऊ शकते. गरुडाची पावले आकाशावर न उमटताही, आपली पदचिन्हे मागे शिल्लक न ठेवताही जसा गरुड अनंत आकाशात संचार करत असतो, तसेच न मन किंवा न मनी करत असतो. अगदी कुठेही न जाता, आपले स्थान न सोडता अचल अढळतेने नमनी सारे काही अकर्तेपणाने करू शकतो. नमनी हेच ब्रह्म असल्याने आणि ब्रह्म अचल अढळ असल्याने केवळ आपल्या ऊर्जेद्वारे इतरांना प्रेरणा देऊन नमनी अशक्यप्राय वाटणाऱ्या घटना घटिते किंवा अघटितेही घडवून आणतो. ब्रह्माची व त्याच्या ऊर्जेची जशी ज्याला जाण असते तशी त्याच्याद्वारे कर्मे घडतात, तो कर्मफले निर्माण होतात. कर्मे व कर्मफलात अडकतो करता ब्रह्म नाही, ब्रह्म तर अकर्ता असतो, हे ध्यानात घ्या.
ब्रह्माची व त्याच्या ऊर्जेची जशी ज्याला जाण असते तशी त्याच्याद्वारे कर्मे घडतात व कर्मफले निर्माण होतात. कर्मे व कर्मफलात अडकतो करता ब्रह्म नाही, ब्रह्म तर अकर्ता आहे. ब्रह्म सर्वज्ञ आहे. सर्वज्ञ म्हणजे असे तत्व की ज्या योगे सर्व काही ज्ञात होऊ शकते, अशा ब्रह्माद्वारे सर्व काही संभवते. मात्र ब्रह्म उदासीन आहे. बीज आणि माती यांच्या परस्पर क्रियेद्वारे अंकुरण होते. त्या अंकुरणात पाणी आणि सूर्य यांच्या भूमिका जशा सहाय्यकारी आहेत तसेच ब्रह्माचे आहे. ब्रह्माच्या केवळ असण्याने सारे काही संभाव्य ठरते. मात्र त्या ब्रह्माचा किंवा ब्रह्मशक्तीचा वापर करून काही बनवणे, घडवणे, बिघडवणे, विघटित करणे, संघटित करणे, निर्मिणे, स्थिरपद करणे, नाश करणे वगैरे सारे ब्रह्म करत नाही. ब्रह्माची शक्ती वापरून हे सारे करतात माणसेच, ब्रह्माची लेकरेच. त्यांच्याच क्रिया, त्यांचीच कर्मे, त्यांचेच भोग आणि त्यांचीच फले. त्या कर्मफलांच्या बंधनात ते लोकच अडकतात जे ब्रह्माला जाणत नाहीत. ब्रह्माचे सर्वज्ञत्व ज्याने जाणले तो ब्रह्मच असतो. सर्वज्ञ किंवा सर्वज्ञता म्हणजे ज्याद्वारे सारे काही जाणले किंवा घडवले जाते तो किंवा त्याचा गुण, सर्व जाणीव शक्य करणारा गुण किंवा शक्ती. ब्रह्माच्या पोटात साऱ्या जाणीवा नेणीवा आणि जाणीव नेणीव यांचा लय म्हणजे जाणीव नेणीवेचे एकरूपत्व किंवा एकत्व असल्याने ब्रह्माला स्वतःला काही जाणायचे नसतेच. त्याला नाही आवड, नाही निवड, नाही कटू, नाही गोड. म्हणूनच सर्वज्ञ म्हणजे ज्याद्वारे सारे काही जाणले जाते ते, तसेच ज्याला स्वतःला काही जाणायचे नसते, जिज्ञासा नसते तो, असे सर्वज्ञ असते ब्रह्मच. असा सर्वज्ञ असतो साधू किंवा नमनीच. तर असा हा नमनी किंवा ब्रह्म ज्याच्या पोटात सारे असूनही सर्व गुणांचा लय साधलेला असून जो निर्गुणी आहे, सर्व आकारांचा लय साधलेला असून जो निराकार आहे, आपले तत्व कधी टाकू शकत नाही असा आहे तो. तो चळत नाही, ढळत नाही, आपले स्थितप्रज्ञ तो टाकीत नाही. तो केवळ आपल्या असीम तेजाने रिक्त मनाने प्रकाशित असतो. त्याच्या अंतरंगात सहवासात जो जो येतो तो तो न मनी किंवा ब्रह्मच सहज भावे होऊन जातो. तोही अकर्ता परंतु कर्म संभव असतो. तोही अकर्ता म्हणजे हा नमनी जो होतो तोही स्वतः न करणारा परंतु कर्मसंभव, परंतु एकूणच ब्रह्माच्या तेजामुळे जी कर्मे संभवतात त्याद्वारे आलेला असतो. अकर्ता कर्मसंभव म्हणजे स्वतः काही न करता आपल्याद्वारे, आपल्या प्रकाश तेज प्रेरणेद्वारे कर्मे शक्य करणारा. अकर्ता कर्मसंभव म्हणजे स्वतः काही न करता आपल्याद्वारे, आपल्या प्रकाश तेज प्रेरणेद्वारे, आपल्या अंगरसाद्वारे कर्मे शक्य करणारा इतरांसाठी कर्मे घडवू शकणारा, कर्माचा संभव घडवणारा असा असतो तो. तर असे हे मन खरे तर दशेंद्रियांमध्ये 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय म्हणून 10 इंद्रिये, अशा 10 इंद्रियांमध्ये असे हे मन सर्वश्रेष्ठ आहे. जेव्हा ते नमन होते तेव्हाच ते ब्रह्म असल्याने त्याचे सर्वश्रेष्ठत्व नमनातच स्वयंसिद्ध असते. असे नमन देव किंवा दैवी शक्ती असलेले म्हणजे ब्रह्मशक्ती असल्याने अमर असते. त्याच्या नष्ट होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. इंद्रियाधीन विषयाधीन बुद्धी चंचल असते, अस्थिर असते. ती बुद्धी भ्रमरी असते. या पुलावरून त्या पुलावर जात जात गोडी किंवा मत संपला की इतर पुलांकडे जाणाऱ्या भ्रमरासारखी, भुंग्यासारखी असते. ती जेव्हा नमनाच्या प्रकाशात प्रेरणेत कक्षेत येते तेव्हा बुद्धीचे प्रज्ञेत परिवर्तन होते. नमनाच्या सान्निध्यात आलेली बुद्धी प्रज्ञा होते तेव्हा तिचे मूळचे चळणे ढळणे उरतच नाही. त्या मनाचा किंवा नमनाचा माहूत आपल्या प्रकाशाद्वारे बुद्धीला अंकुश टोचतो. नमनाचा प्रकाशरूपी अंकुश बुद्धीला टोचल्यावर ती जाग्यावर येते, मुळावर येते. म्हणजे ती स्वतःच न मन ब्रह्म आदी कारण किंवा मूलाधार म्हणजे सर्वांचा आधार, मूळ किंवा अस्सल आधार बनते. स्थितप्रज्ञ होते ती. ती तर असते प्रज्ञाच. आधीची चंचल बुद्धी स्थितप्रज्ञ होते तेव्हा ती पुढचे पाहणारी आणि तिथे कायमस्वरूपी टिकू शकणारी अशी स्थितप्रज्ञा बनते. तर अशी नमनाच्या माहुतीने बुद्धीला प्रकाश किरण रूपी अंकुश टोचल्यावर जाग्यावर येणारी, स्थिर होणारी नवबुद्धी किंवा प्रज्ञा आता खऱ्या अर्थाने निरंकुश असते. निरंकुश म्हणजे स्वतंत्र, स्वतंत्र म्हणजे स्वच्या अधीन असणे, स्ववरच अवलंबून असणे. जो स्वावलंबी आहे, जो स्वतंत्र आहे, त्याचे येणे जाणे संपतेच. हीच तर खरी गंमत आहे. ब्रह्म स्वतःच्या जागी परिपूर्ण आहे. नमनी सुद्धा ब्रह्मच असल्याने स्वतःच्या जागी परिपूर्ण आहे. आता बुद्धी सुद्धा प्रज्ञा झाली आहे, म्हणजे ती सुद्धा स्वतःच्या जागी परिपूर्ण आहे. जो स्वतंत्र असतो त्याचे येणे जाणे उरतच नाही, कारण त्याला स्वतःला कुठे जाण्याचा येण्याचा सवालच नसतो. तोच तर सारे काही असतो ना. मग आता कुणी कुणाकडे कशासाठी जायचे किंवा यायचे? म्हणजेच नमनाच्या माहुतीने प्रकाश किरण रूपी अंकुश बुद्धीला टोचल्यावर प्रज्ञा संभव होतो. म्हणजे बुद्धीचे प्रज्ञेमध्ये संभवन बदलणे घडते. प्रज्ञा ही स्वयंप्रज्ञा म्हणजे स्वतःचे जागी पूर्ण ज्ञानी असल्याने तिथे जाणे येणे नसते. ती स्थिर ध्रुव अचल अढळ म्हणूनच स्थितप्रज्ञ असते. भ्रमरी बुद्धी पूर्वी असलेली भ्रमरी बुद्धी म्हणजे इथून तिथून हेलपाटे मारणारी, जाये करणारी चंचल अशी भ्रमरी बुद्धी, पूर्वीची भ्रमरी बुद्धी चंचल बुद्धी प्रज्ञा बनते. भ्रमरी बुद्धी पारतंत्र्यात असल्याने, अज्ञानी असल्याने विषयरूपी फुलांकडे इकडून तिकडून उडत असते, तळत ढळत असते. आता ती प्रज्ञा बनल्याने निरंकुश म्हणजे अंकुशरहित म्हणजे स्वतंत्र बनते. स्वतंत्र बनून जाणे, स्वतंत्र बनून जाणे येणे संपलेली स्थितप्रज्ञ बनते. इकडे तिकडे हलू नये म्हणून अंकुश लावला, त्याने शहाणपण जन्मले, बुद्धीची प्रज्ञा झाली. आता अंकुशाची गरज नाही, त्यामुळे निरंकुशता म्हणजे अंकुशरहितता आली. मात्र आता असे शहाणपण आले की ज्यामुळे खरेखुरे स्वातंत्र्य जन्माला आले. स्वातंत्र्य जेथे आहे तेथे याचना, मागणी, भीक, हात पसरणे नसतेच. त्यामुळे कुठे जाण्या येण्याचा प्रश्नच नसतो. आपोआप स्थितप्रज्ञत्व आले. निरंकुशता म्हणजे असे शहाणपण की तेथे आता पुन्हा अंकुश लावण्याची गरजच भासणार नाही. निरंकुश स्वातंत्र्य म्हणजे स्वस्थता. ध्यानात घ्या, निरंकुश स्वातंत्र्य म्हणजेच स्वस्थता. स्वशीत सदा सर्व काळ असणे, स्वशीत सदा सर्व काळ असणे म्हणजे स्वस्थता. आणि एकदा निरंकुश स्वातंत्र्य प्राप्त झाले की माणूस स्वरूपाशीच एकनिष्ठ राहतो. म्हणून निरंकुश स्वातंत्र्य म्हणजे स्वस्थता हे ध्यानात घ्या. म्हणजे मनाच्या माहुताने किंवा नमनाने बुद्धीला जागृती आली, झोप उडाली आणि ज्ञानाचा लख प्रकाश पडला. त्यामुळे वैषयिक जडबुद्धी प्रज्ञेत परिवर्तित झाली. बुद्धी मेली आणि प्रज्ञेला पालवी आली. जड वैषयिक बुद्धी मरून संपून स्वतंत्र प्रज्ञा पहाट उदित झाली. प्रज्ञेचे अंकुरणे संभवले. अशी प्रज्ञा पहाट उदित झाल्याने सारा तम अंधार अज्ञान नष्ट झाले. म्हणूनच जड वैषयिक बुद्धी पतित किंवा अधपतित असते. ती स्खलनशील म्हणजे चळणारी ढळणारी पापी असते. मनाच्या म्हणजेच नमनाच्या अंकुशाने ती पावन पवित्र होते. अचल अढळ स्थितप्रज्ञ प्रज्ञेत ती परिवर्तित होते. अशी प्रज्ञा निरंकुश म्हणजे स्वतंत्र असते, स्वस्थ किंवा स्वरूप असते. आता ती स्वतः पतित पावन म्हणजे इतर अधपतितांना पावन पवित्र प्रज्ञावान बनवणारी असते. पूर्वीची स्वतः पतित असलेली बुद्धी प्रज्ञाहून आता इतर अधपतितांना पावन करणारी बनते, पतितवान बनते. तेथे ब्रह्म, नमन, प्रज्ञा ही एकच, अर्थात ही तिन्ही मिळून खरे तर विराट ब्रह्मच असते आणि ही तिन्ही मिळून खरे तर सर्व पतितांना पावन करणारे असतात, पावन करतात. म्हणजे मनाचे नमन झाले की ते नमन म्हणजे ब्रह्म, आणि नमनाचा प्रकाश बुद्धीवर पडला की जी प्रज्ञा स्थितप्रज्ञा होते. तर ब्रह्म, नमन, प्रज्ञा, स्थितप्रज्ञा हे सारे ब्रह्माचे शब्द आहेत. आणि ब्रह्म पतितांना पावन करते, नमन पतितांना पावन करते आणि बुद्धीचे प्रज्ञात रूपांतर होऊन स्थितप्रज्ञा बनली, तीही पतितांना पावन करते. म्हणून ब्रह्म, नमन, प्रज्ञा हे एकच असतात आणि त्यांचे कार्य एकच आणि एकमेव असते, ते म्हणजे पतितांना पावन बनवणे. पूर्वीची स्वतः पतित असलेली बुद्धी प्रज्ञा होऊन आता इतर अधपतितांना पावन करणारी बनते, पतित पावन बनते. येथे ब्रह्म नमन प्रज्ञा एकच असतात. त्या निरूपणाच्या शेवटी एक सूत्र लक्षात घेण्यासारखे आहे, कळते पण वळत नाही अशी उक्ती आहे, मात्र ते असत्य आहे. कळणे याचा अर्थ बुद्धीची प्रज्ञा होणे असा असेल तर कळणे व वळणे, समजणे व वागणे यांचे एकत्व असलेच पाहिजे. ते तसे नसेल तर निश्चित समजावे की कळणे म्हणजे शहाणपण किंवा प्रज्ञा नसल्याने तसे वागण्याचा किंवा वळण्याचा प्रश्नच संभवत नाही. शहाणपण तेच की जेथून पुन्हा असत्याचा, वेडेपणाचा संघ घडतच नाही. तसा संघ घडला तर निश्चित समजावे की कळलेच नसल्याने वळणे घडले नाही. म्हणून कळते पण वळत नाही खोटं आहे. कळणे वळणे यातले मूळ शब्द आहेत कळ आणि वळ. म्हणजे कळणे याचा अर्थ आपलं उत्तम परिवर्तन होण्यासाठी ज्याला कळ लागली आहे, ज्याला आतून प्रेरणा निर्माण झाली आहे, त्याला ते कसं मनाचं नमन करावं, बुद्धीचं प्रज्ञेत रूपांतर करावं, त्याची ज्याला कळ लागली त्याचे मनाचे नमन होणारच, त्याचे बुद्धीचं प्रज्ञेत रूपांतर होणारच. पण जर दुसरा सांगतो म्हणून मी काही साधना करायला गेलो तर दुसऱ्याने सांगितले म्हणून मी करतो, मला आतून कळ नसते, तळमळ नसते. त्यामुळे ज्याला आतून कळ नाही, तळमळ नाही, अत्यंत उत्कंठित अवस्था नाही, दर्जेदार परिवर्तन घडण्याची आणि घडवून घेण्याची त्याला कळ नसल्यामुळे, तळमळ नसल्यामुळे त्याला जरी शाब्दिक कळलं तरी त्याच्या बुद्धीवर त्या कळल्यामुळे आलेले वळ म्हणजे बुद्धीवर त्याच्या किंवा त्याच्या ज्ञानपेशींवर स्थित्यंतराच्या पाऊल खुणा उमटत नाही. म्हणून ज्याला आतून कळ आहे, ज्याला तळमळ आहे, त्यालाच असं काही दिव्य भव्य पाहिलं की त्याच्या बुद्धीच्या पेशींवर त्या दिव्य भव्यतेचा जो स्पर्श उमटतो तो स्पर्शच म्हणजे कळल्यामुळे वळणे, म्हणजे कळ आल्यामुळे वळ उमटणे किंवा कळ आल्यामुळे आपलं हिणकच असणं जाऊन, आपलं अधःपतन जाऊन आपण खऱ्या अर्थाने पावन होणं. म्हणून जो पतित आहे त्याला कळ असावी लागते, त्याला तळमळ असावी लागते आपण पावन होण्याची. ती तळमळ असेल, कळ असेल तरच तो विराट गोष्टीकडे अत्यंत तटस्थतेने पाहू शकतो. आणि तटस्थतेने पाहिल्यामुळे त्याच्या अंतरंगात जी बदलण्याची कळ आहे, जी उत्कंठ आहे, त्यामुळेच त्याच्या बुद्धींच्या पेशीवर त्या विराटतेचे स्पर्श उमटतात आणि बुद्धीच्या पेशीवर विराटतेचे स्पर्श पदचिन्ह उमटल्यामुळे त्याची बुद्धी प्रज्ञेत रूपांतर होते, त्याचे मन नमनात रूपांतरित होते. म्हणून कळते पण वळत नाही हे खोटं आहे.
कळ नसेल तर वळ उमटत नाही आणि कळ म्हणजे तळमळ असेल तर निश्चित परिवर्तन होतं, हे समजून घ्या. तेव्हा आपण जेव्हा म्हणतो कळते पण वळत नाही, हे यासाठी होत आहे. अंतरंगातून कळ नाही, तळमळ नाही, त्यामुळे परिवर्तन नाही असा त्याचा अर्थ आहे. पुढे जर बुद्धीचं शहाणपण किंवा प्रज्ञेत रूपांतर झालं तर असा माणूस परत मागे वळत नाही. शहाणपण तेच की जेथून पुन्हा असत्याचा, वेडेपणाचा संघ घडतच नाही. तसा संघ घडला तर निश्चित समजावे की कळलेच नसल्याने वळणे घडले नाही. योगी भ्रष्ट झाला असे विधान केले जाते, तेही असत्यच आहे. योगी म्हणजे जुळणी झालेला, एकरूप झालेला असे एकरूपत्व. येथे कर्ता कर्म क्रिया या त्रिपुटीचा लय होतो. त्रिपुटीचा लय ब्रह्माच्या उदरात होत असल्याने योगी म्हणजे ब्रह्मच. ब्रह्म तर अकर्ता कर्म संभव आहे, जो स्वतः काही करत नाही पण ज्याच्यामुळे सारे संभवते असाच योगी असला पाहिजे किंवा असा असतो तोच तर योगी किंवा ब्रह्म. मग योगी भोगी होण्याचा, भ्रष्ट होण्याचा, अधःपतित होण्याचा प्रश्न तरी कसा उद्भवावा? योगी बनल्यावर समज किंवा तसा कल्पना विलास, योगी बनल्याची समज किंवा तसा कल्पना विलास जेथे आहे तेथे भ्रष्टता जरूर संभवते. मात्र अस्सल योगी अधःपतित होऊच शकत नाही. योगी हा समज नाही, योगी ही कल्पना नाही, तर अद्वैत आणि अद्वयत्व, तर अद्वैत आणि अद्वयत्व हे वास्तव आहे. म्हणून एकदा का तुम्ही योगी झालात, एकदा का तुम्ही वास्तव अर्थाने अद्वय अद्वैत म्हणून स्वतःमध्ये परिवर्तन घडवले की पुन्हा तुम्ही भोगी होऊच शकत नाही. फक्त योगी भोगी झाला असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा बदलाबद्दल तीव्र इच्छा नसते, आस नसते. केवळ दुसरा करतो म्हणून आपण काहीतरी करतो तेव्हा बदल घडत नाही. आणि थोडा काळ बदल घडला तर परत येरे माझ्या मागल्या पद्धतीने माणूस परत वाईटाच्या नादी लागतो. खऱ्या अर्थाने ज्याला योगी बनायचं असेल त्याला अद्वैत आणि अद्वय साधना करावीच लागते. ती जर साधना अत्यंत अत्यंत तळमळीने, अत्यंत प्रेमाने, अंतरंगातील निष्ठेने केली तर असा जो योगी बनतो तो फिरून पाठी कधीही भोगी होऊ शकत नाही. बुद्धीची प्रज्ञा झाल्यावर ती जशी पुन्हा आपल्या मूळ इंद्रियाधीन जडतेकडे वळू शकत नाही, तद्वत योगी अधःपतित होऊ शकत नाही. याच न्यायाने कळणे म्हणजे शहाणपण जेथे आहे तेथे न वळण्याचा संभवच नाही. म्हणजे कळणे याचा अर्थ शहाणपण उदित होणे असा आहे. त्यामुळे कळले पण वळले नाही हे म्हणणं चुकीचं आहे. कळणं याचा अर्थच शहाणपणाचा उदय आणि ते शहाणपण जीवनात वापरणं. म्हणून कळणे म्हणजे शहाणपण जेथे आहे तेथे कळले पण वळले नाही असं म्हणण्याचा संभवच नाही. कळते पण वळत नाही, योगी भ्रष्ट झाला, योगी अधःपतित झाला, ही विधाने तद्दन मूर्खता दर्शक अज्ञान मूलक आहेत. याची समज नीट होणे महत्वाचे आहे, नव्हे ते अगत्याचेही आहे. अस्तु.
उद्याचं निरूपण पुढच्या भागात उद्या पाहू.